दबावामुळे संपूर्ण जागा त्यांनी हडप केली आतापर्यंत त्या मिळून आणि हे लोक मिळून आम्हाला आपण सत्य निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल संघट न्यूज आज आपण आले धाराशिव जिल्हाधिकारी समोर या ठिकाणी आपण पाहतोय एक कुटुंब गरीब कुटुंब आहे आमरण उपोषण करायला बसलेलं आहे आणि आज त्यांचा सहावा दिवस आहे सहावा दिवस आहे तर काय त्यांची मागणी आहे प्रशासनाकडं शासनाकडं तर ते आपण म्हणजे तीन राजेंद्र गोडके आज आमचा सहावा दिवस चालाव उपासनाचा तर हे प्रशासनाने दखल घेतली नाही आपल्याला सिटी सर्व नंबर चारशे तीन तीनशे ब्याऐंशी ही समाज कल्याण अधिकारी मार्फत विजेंटी वॉर्डर समाज ही गावठी जागा राहण्यासाठी दिली असतात त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे खरेदी कर करून आणि ती खरेदी करत त्याने दाखवून त्या ठिकाणी पूर्ण घरकुलची जागा आमची राहण्यासाठी मागडी पाटा होते त्या ठिकाणी त्यांनी कब्जा करून घेत मला मला एक सांगा त्या त्या ठिकाणी तुम्ही कधीपासून राहत होता आणि ते मालकीची एक त्या ठिकाणी गेली परत नंतर ते आमच्याच वडल्याने व आमच्या दारूचे दारूच्या आहारी घेऊन त्यांना काय चार चार पाच हजार रुपये घेऊन त्यांना काय सह्या दिल्या त्याच्या आधारे त्यांनी सगळं पाठ मारले जगळ जागा अतिक्रम केले बरं तुम्ही सह्या दिल्या त्या सह्या दिलेल्या खरेदी खात तुम्ही स्वतः का किती गुंठे चोरस, दिले त्यांना किंवा किती क्षेत्र पडले एकूण क्षेत्रफळ एकशे सव्वीस पॉईंट चौरस चौरस मीटर क्षेत्र आहे त्यापैकी त्यांना एकोणपन्नास चौरस मीटर ही खरेदी करून दिली उर्वरित जागा ती सगळे त्यांनी लोकांनी अतिक्रम केलेले आहे असे दमदाटी करून आता उर्वरित उर्वरित जी जागा राहिलेली आहे ती किती आहे तिथे आता एकूण आपलं क्षेत्रफळ स्क्वेअर फूट तिथं क्षेत्र शिल्लक आहे ते असतानाही ते आपल्या क्षेत्रावर नावावर दाखवत नाही नावावर ना म्हणजे सात बारावर दाखवत नाही का सिटी सर्वे दाखवत आता सिटी सर्व वगैरे सगळं सर आपल्या नावावर दाखवत खरं त्या ठिकाणी त्याने अतिक्रम केलेले आपल्याला येऊ दे ना त्या ठिकाणी तुमच्या नावावर आहे का ते एक गुंटा जे राहिलेला आहे आहे ना ते काय येऊ देत मग ते अतिक्रम करून बसलेत ना ते विकलेत म्हणून दाबा दाखवले पोलीस प्रशासनाला पत्र दिलं होतं का पत्र दिले याच्या अगोदर महिना दहा पत्र दिले ते त्यांच्या कोण व्यक्ती आला होता का व्यक्ती कोण आला नाही आपल्या बरोबर चौकशी बरं मला एक सांगा आता हे जिल्हाधिकारी कार्यालय उपोषणाला बसण्याच्या अगोदर तुमच्याशी काही पत्र वगैरे केलाय का त्यांनी पत्र वगैरे काही केलं नाही आजपर्यंत पत्र काही आले नाही काल आलट पत्र त्याने आम्ही चौकशी करू असं म्हणले त्यांचा व्यक्ती आलता का भेटायला तुम्हाला काल आलता काल त्यांनी म्हणले आम्ही चौकशी करायला पाठवलं उपोषण तगेच करा आम्ही म्हणलं आम्हाला चौकशी पूर्ण झाली आम्ही उपोषण करणार जोपर्यंत आमच्या जागेची ताबा आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार आता त्या ठिकाणी अतिक्रमण आहे काय ते त्या ठिकाणी गोडवण केलेलं आहे त्या ठिकाणी गोडवण हे सगळं आम्ही आमचे राहते घराची गोडवण केलेले काय आर्थिक व्यवहार केला होता का त्यांनी नाही नाही त्यांच्या वडिलाचे जण झालेले नशेमध्ये दारूच्या विक्रीमध्ये असं केलेलं ते काय काय वाटतं हे उपोषणाला बसला भीत काय तुमची काय मागणी आम्हाला राहण्यासाठी घर नाही आता बेघर रस्त्यावर आले झालेत आम्हाला आमची जागा मिळावी आमच्या ताब्यात मिळत नाही जागा तोपर्यंत आम्ही उपशन उठणार नाही बार बार मरण्यापेक्षा एकदाच मरण आम्ही कितीपर्यंत आतापर्यंत त्रास काढलाय त्यांचा आम्हाला पोलिसाकडून पुल्स, आम्हाला काही साथ नाही उठत त्यांना साथ देते ते पोलीस पैसे भरले की आम्हाला दबावा तिथं मारून मारून आमच्या लेकराला कुठ केले त्यांनी आमच्या मुलांना त्याने मारून टाकलेलाय आणि नवऱ्यानं पण मारून टाकलेलं आहे ते करून हैदराबाद चे लोक आणून ते मारत होते त्यांच्यावर काय गुन्हे दाखल केले नाही हा गुन्हा दाखल केला की तेवढे जण मुटायचे मिटवायचे त्यांची जागा म्हणते पोलीस म्हणते ती तुम्ही नाटक करायला गोव त्यांच्या घरी कसं घुसायला लागला तुम्हाला लाठी का थे गा मारी करून बोलते सुंदरी तिथं गेले की धमकी देते सोडून जा त्यांची जागा आहे त्यांना सोडून जा मला एक सांगा साधारण किती लोक तुम्ही आता उपोषणाला सर्वजण बसला होता सासऱ्याला चार मुलं आणि सात मुली अशा असतानी त्या लोकांनी पण पैसे नाहीत फक्त एका माणसाचे दारू रुपयाच्या माणसाला घेऊन जाणं आणि त्याला दहा पाच रुपये देणार तिकडे रजिस्टर करून जी जमीन तुम्ही आहे म्हणतो तिथं ते तुमच्या पूर्वजापासून आहे का खरेदी आहे पूर्वजापासून शासऱ्याला दिलेला आहे तुम्ही त्या खरेदी करता कोर्टात काही गेला होता कोर्टात नव्या नव्याने झाल्या नव्याने पासून आमचा दावा चालू आहे तिथं डिसमिस करायला आमच्या लेकरांना किडनॅप करते पंधरा पंधरा आम्हाला वकिलाकडे जाऊ दा। देत नाहीत वकील जे भेटू देत नाहीत आम्हाला प्रोडक्शन आता सध्या सहा दिवस झाले आम्हाला पोलिस आहे फक्त चार वाजता येते पोलीस प्रशासनाचा कोण व्यक्ती आले होते का तुमच्या सुरक्षेसाठी नाही नाही चार वाजता चार वाजता येतात तिथे दिवसभर काय काय रात्रभर काय संध्याकाळच्या करणार चार वाजता येते मला एक सांगा आता तुम्ही सगळे बसलेला सगळेजण जण उपोषणासाठी बसलात का चंद्र सहावा दिवस आहे आज सहावा दिवस आम्हाला बघ बी नाही बोल बी नाही वाले कोण आले होते आरोग्य यंत्रणा आरोग्य यंत्रणा चालू आहे हा आम्हाला आज कमजोर पण वाटायला लागलाय मी म्हणलं लावसा ला कसा ला ते कामाचं तिथं चला बरं ठीक आहे शासनाकडे तुमची काय मागणी आहे उपोषण सोडण्यासाठी त्यांच्यापर्यंत तुमची काय मागणी जोपर्यंत जागेचा ताबा मिळत नाही आम्हाला तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही जे का आम्हाला आरोग्य द्यायचं इथं शासनाकडून आरोग्य आरोग्याचे जे लोक आहेत इथं त्या लोकांनी हिता आमचा लो लो उपचार करावा आमची मागणी पूर्ण होता जोपर्यंत जाग्या ताब्यात मिळत नाही जागा आम्ही उपोषण सोडणार नाही धन्यवाद बहिणी आहोत चार भाऊ सया नाही काय नाही चारही भाऊन मारून टाकल्या त्या मारून टाकले काही गुन्हे दाखल केले आम्ही काय केलं दारू दारू पाजून पाजून आमच्या बहिणींचा हक्क आहे का नाही तिथं आम्हाला सुद्धा घेताना विचारलं नाही काय पण नाही तर घेताना भाऊ पण विचारलं नाही फोन पण विचारलं त्यांना दारू पाजवायचं आणि ते करत तिकडं करायचं दारू पाजून हा आणि ते घेतले म्हणून म्हणायचं आम्ही गेलो असं चकरा रस्त्याला बसलेत आता सध्या त्यांना जागा नाही राहिला हा आम्ही रोडला काय सत्य परिस्थिती म्हणजे त्यांची इशाला आलेली जागा त्यांना विकलीच नाही त्यांना मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांना जागा बी नाही काहीच नाही मामा आमची होती ना त्यांनी म्हणजे दारू पिऊन त्यांची सई अंगठे असे जबरदस्ती घेऊन त्यांनी घेतलेले आहे असं म्हणजे त्यांना राहायला जागा नाही आता त्यांनी असं धुणे भांड्याच काम करून खायली ते आता जागा तर नाही जाते आम्हाला काय करू आता बघा हॅलो मला गेल्या गेल्या पासापोर बोलून केस का केलेत म्हणून मला दारो पाजून मला मारल्यात केस केस केलं नाही मी त्या दिवशी जाऊन दुकानामध्ये शिरलं होतं गेल्या पंधरा दिवसा खाली त्या पुन्हा दुसऱ्या आठ चार पाच दिवसांना तिने येऊन पाच हजार पोर लावून मला मारला तिथं गुन्हा दाखल तिथं जाऊन मी अर्ज देऊन आलो पोलीस स्टेशन पशीच पुन्हा आता ती दखल घेत नाही ती पोलीस तिथं जाऊन मी लिहून दिलेला तिथं सिटी पोलीस स्टेशन हा आणि पुन्हा मध्ये ती कागद बांधलेला आहे मी आता आहे तुम तुम का तुमच्याकडे साहेब काय म्हणले तुम्हाला त्यांनी म्हणले तुम्ही नाटक करायला का टाकू का तुम्हाला मध्ये अजून बोलले बायका नावीच बाय का बोलणं अंगावरचे कपडे काढून मारू आम्ही तुम्हाला कोंडून कोंडून अशी जर माघार घेतली तर बरे असं धमकी दाखवणं हिडो काढून देणं नाही मोबाईल हो बंद ठेवणार काही नाही आमचे नाही करत नाही ती त्यांनी त्यांच्याकडून पैसे खाऊन त्यांना बोलते त्यांनी तसलं आमच्या आज दखल घेत नाहीत आम्ही रस्त्यावर आमच्या पूर्वजनांच्या मालकाचं इस्टेट असून त्यांनी सगळं हरपून घेतले ती आम्ही कसं राहायचं आता धुना भांडे करून खायला लागलो हा रस्त्यावर यायचं आमचा हक्काचा जागा असून

आता तुमच्याकडं जे कोर्टामध्ये तुम्ही कागदपत्र सादर केले ते आहेत का बघण्यासाठी निवेदना सोबत दिले ते पत्र तुम्ही दिलेत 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 आणि हे आता उपोषणाचं आचार म्हणजे तुम्ही जे घेतलंय ते प्रशासनावर दबाव तंत्र म्हणजे आता सध्याला आमच्या आजोबाच्या नावावर आता सर जागा तिथले मागतली सध्याला असेच करून आता सध्याची सत्तावीस जून ला जे अर्ज दिलेला आहे ते योग्य आहे ह्या ज्या नंतर बी त्या जागेचा नंबर चारशे एक चारशे दोन चारशे तीनशे तीन ब्याऐंशी त्यांनी सगळं पूर्ण हडप करून त्या जागेवर सगळं त्यांचा कब्जा आहे आणि कुठली गोष्ट करायला गेलं माशाला आडूडून मारण त्याला अरे लोक दबावामुळे लागले काय खाय आमचं इस्टेट असून आम्हाला आमचे सासू मला एक सांगा दिवस तरीपर्यंत चालू राहील आता जोपर्यंत आमचा निर्णय लागत ना तोपर्यंत दुःख चालू राहील ते जागा येतो बांधलेला घर तुम्ही घेता अरे